हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का चहा, नाश्ता, जेवण सगळं काही? आमचं बघा काय चाललंय, दिसते का तुम्हाला? मिरची मसाला कुटायचं चाललंय. मिरची मसाला कुटायचा आहे 2-3 दिवसांनी. तर मिरची तर काय मिरची आणून 2 दिवस झाले, पण इकडं लय आभाळ आलं होतं 2 दिवस, तर काय सुकायला ठेवलंच नाही. आणि आता आज गेली आई, तर काल गेली गावाला, तर काय आई नसल्यामुळं आता मीच सुकायला ठेवल्या मिरच्या. इथं ऊन होतं मगाशी 10-11 वाजता, आता ऊन गेलं पूर्ण, सावली आली. तर म्हटलं वर टेरेसवर ठेवा, बाहेर ठेवायचं म्हणलं ना लय वारण फुफाटन सगळी माती त्या मिरच्यांमध्ये उडती, म्हणून इथंच ठेवलं होतं. तर इथलं ऊन गेलं तर दुपारी थोडंसं अजून थोड्या वेळाने वरती पण असं ठेवून यायचं म्हणलं तर ते राजहंस आहे, ते खुर्ची उठवलं पाडायची वगैरे, म्हणून म्हटलं दुपारी आपणच टेरेसवर गेल्यावर ठेवावं जरा एक दोन तास बसावं तिथं. आता आई असते तर कसं बसली असते, तर उद्या आल्यावरच आईचं काही भाजणं बिजणं त्याला कुटाय नेणं करण, पण आपलं थोडंसं करावं म्हटलं. तर आणून 2-3 दिवस झाले, आभाळ आल्यामुळं काय मिरची सुकायला टाकली नव्हती, तर आज ऊन आहे चांगलं बघा. आता ठेवली होती सुकायला, तर चांगली थोड्या सुकल्यात बरं काय काय दाट देठ बघा कशी तटातट तुटतात, हे बघा, हे बघा फटाफट आहे बघा. मिरची किती असेल मिरची सांगा बरं, किती किलो असेल? कोणाला अंदाज आहे का एवढा किती किलो असेल मिरची? दिसते का? आणि आता कुटताना भाजताना ते करताना कसं कुटतात गावाकडचा मसाला मी व्हिडिओमध्ये नक्कीच टाकन, तर बघा. आणि आजचा पण व्हिडिओ बघा आणि आमचे व्हिडिओ बघत जा, स्किप करू नका. आमचा छोटासा चॅनल आहे, त्याला जरा न्या पुढं, आम्हाला साथ द्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.